ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ला माझी लाडकी बहीण योजनेसारखीच एक मुख्यमंत्री वयोश्री योजना आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत पासष्ट वय वर्षाच्या वरील वय असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना जे काही तीन हजार रुपये भेटणार आहेत. तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपण पाहू शकता की राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगा उपचार केंद्र इत्यादी द्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा ऑफिशियल जी आर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेबद्दलची प्रस्तावना नेमकी काय आहे हे जाणून घेऊया. तर सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत पासष्ट वर्ष व त्यावरील अंदाजे एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक एक पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट पन्नास कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्यक साधने, उपकरणे पुरवण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या योजनेबद्दलचा शासन निर्णय नेमका काय आहे हे एकदा जाणून घेऊया. राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगता येण्यासाठी आणि त्यांना वयोमानात परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्रद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट काय आहे हे जाणून घेऊया. राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जीव दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगा उपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी रुपये तीन हजार पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण म्हणजे डी बी टी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करण्याबाबतचं या उद्दिष्ट या योजनेचं ध्येय तसेच उद्दिष्ट आहे. तर या योजनेचं स्वरूप नेमकं काय हे जाणून घेऊया. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता तसेच दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येतील. तर यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट तसेच सर्वायकल कॉलर तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री वयोश्री योजनाबद्दलचा हा संपूर्ण जी आर होता. तर मित्रांनो, या योजनेबद्दलचा फॉर्म नेमका तुम्हाला कसा भरायचा आहे हे एकदा मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा हा जो काही ऑफलाईन फॉर्म आहे. मित्रांनो, याबद्दलचा ऑनलाईन प्रोसेस जी काही सुरू झालेली नसून तुम्हाला हा फॉर्म ऑफ ऑफलाईनच भरून संबंधित तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या समाज कल्याण विभागामध्ये जमा करायचा आहे. तर या ठिकाणी हा लाभ मिळण्यासाठी करावायचा अर्जाचा एक नमुना आहे. या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे मित्रांनो तुम्हाला उजव्या बाजूला वर कोपऱ्यामध्ये. तसेच या ठिकाणी तुमचं अर्जदाराचं संपूर्ण नाव, अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. तसेच अर्जदार भ्रमणध्वनी क्रमांक द्यायचा आहे म्हणजे मोबाईल नंबर द्यायचा आहे. तसेच अर्जदाराचा जन्मदिनांक, तसेच त्याचा आधार क्रमांक, तसेच त्याचे लिंग स्त्री आहे की पुरुष आहे ते टाकायचं आहे. तसेच त्याची जात, पोटजात, प्रवर्ग वगैरे सर्व टाकायचे आहे. तसेच त्या अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न देखील या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि शिधापत्रिका, बी पी एल पत्रिका क्रमांक म्हणजे तुमच्या रेशन कार्डचा जो काही नंबर असतो, आर सी नंबर, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तसेच अर्जदाराच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, त्या बँकेचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, त्या बँकेची शाखा कोणती आहे ते देखील टाकायचं आहे. तसेच त्या बँकेचा खाते क्रमांक आणि I F S C code देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तसेच मित्रांनो, अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्र तुम्ही जी जी लावलेले आहेत कागदपत्रे जोडले त्यासाठी आहे करायचं आहे किंवा जे कागदपत्र नाही जोडले त्यासाठी नाही करायचं आहे. यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स, तसेच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, तसेच उत्पन्नाचा दाखला आणि स्वयंघोषणापत्र याप्रमाणे या ठिकाणी एक कागदपत्र दिले. त्यापैकी तुम्ही जे कागदपत्र दिले त्या या फॉर्मसोबत जोडले त्यासाठी ते आहे करायचे, जे नाही जोडले त्यासाठी नाही करायचे. या ठिकाणी ते अर्जदाराची स्वाक्षरी आणि या खाली अर्जदाराचं पूर्ण नाव देऊन हे संबंधित स्वयंघोषणापत्र भरून तुम्ही हा संपूर्ण फॉर्म जो काही संबंधित जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला हा फॉर्म जमा करायचा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हा होता मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दलचा संपूर्ण जी आर आणि फॉर्म. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच या योजनेसंबंधित तुम्हाला काही अडचण भासत असेल हे देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.